भक्ता, स्वतःला ओळख, स्वतःवर विश्वास ठेव आणि लोक काय म्हणतील या भीतीतून मुक्त हो. तू किती दिवस दुसऱ्यांच्या मतांमध्ये अडकून राहणार? तू तुझ्या जीवनाचा राजा आहेस की गुलाम? तुला तुझ्या मनासारखं जगायचं की समाजाच्या साखळदंडात अडकून राहायचं? लोक काय म्हणतील हा प्रश्न आहे का तुझ्या मनात? हा प्रश्नच तुझ्या यशाचा सर्वात मोठा अडथळा आहे. तू काहीही कर, लोक काहीतरी बोलणारच. त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं की स्वतःच्या मार्गावर चालायचं हे तुलाच ठरवायचं आहे. स्वतःचा मार्ग निवडायचा असेल तर धाडस लागतं. लोक काय म्हणतील याची पर्वा न करता स्वतःचं आयुष्य घडवायचं असेल तर मनाची ताकद लागते. समाजाच्या बोलण्याने घाबरणाऱ्यांचं आयुष्य कसं असतं हे बघ. लहानपणी तुला शिकवलं जातं, असं करू नको, लोक काय म्हणतील. मोठा झालास तर लोक म्हणतात, अजून चांगलं काम मिळवायचं. लग्न झालं तरी लोक विचारतात, आता मूल कधी होणार? मूल झालं तरी म्हणतात, हे नीट वाढवता येतंय का? आणि म्हातारपण आलं तरी म्हणतात, हे माणूस काय केलं आयुष्यात? म्हणजे तू काहीही कर तरी लोकांचं बोलणं कधीही थांबणार नाही. तुझ्या निर्णयांवर ठाम राहा. भक्ता, समाजाचं काम आहे बोलणं, पण तुझं काम आहे स्वतःच्या ध्येयावर चालत राहणं. तू ठरव, तुला लोकांसाठी जगायचं की स्वतःच्या आनंदासाठी. भीतीचं मूळ काय आहे? तू मोठं स्वप्न बघतोस, पण लगेच भीती येते का? कारण लोक काय म्हणतील हेच तुझं सगळ्यात मोठं बंधन आहे. भीती कधीच तुझं भलं करू शकत नाही. भीतीने तू फक्त मागे हटतोस, हरतोस आणि तुझ्या इच्छांचं बलिदान देतोस. भीती सोडून द्यायची असेल तर हे समजून घे. एक, लोक सतत बोलत राहणार. 2, तू जे करतोस त्यात नक्कीच काही लोकांना चूक वाटेल. 3, तुझं यश बघून लोकांना जलन होईल. 4, तुझं अपयश बघून लोक हसतील. 5, मग त्यांच्यासाठी का जगायचं? स्वतःवर विश्वास ठेव. तू क्षमतावान आहेस. तुझ्या हृदयात असीम सामर्थ्य आहे. तुझ्या विचारांमध्ये शक्ती आहे. पण तू स्वतःच स्वतःवर शंका घेतो. ही शंका, हा न्यूनगंड, हा लोकांचा दबाव हेच तुला मागे खेचतायत. तू तुझं स्वप्न विसरून चाललायस. हेच बघ, तुला काहीतरी मोठं करायचं होतं ना? तुला तुझ्या आयुष्यात काहीतरी वेगळं साध्य करायचं होतं ना? मग का थांबलास? लोक काय म्हणतील म्हणून? मग सांग, त्यांना तुझ्या जीवनाचा निर्णय घेण्याचा अधिकार कोणी दिला? तू स्वतःच्या जीवनाचा मालक आहेस. ही गोष्ट पक्की लक्षात ठेव. स्वतःच्या निर्णयावर विश्वास ठेव. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेव. स्वतःच्या मार्गावर ठाम राहा. तुझ्या आयुष्याचा अंतिम निर्णय कोणाचा?
तुला काहीतरी करायचं नाही, पण लोक बोलतील म्हणून थांबायचं नाही. त्यांना बोलू दे. ते बोलणारच. त्यांचा आवाज हवा आहे का तुला, की स्वतःचा आत्मसन्मान हवा आहे? निर्णय तुझा आहे. स्वतंत्रतेचं महत्त्व समजून घे. जर तू नेहमीच लोकांच्या मतांमध्ये अडकून राहिलास तर तुझं संपूर्ण जीवन गुलामगिरीत जाईल. तुला गुलामगिरी हवी आहे की स्वातंत्र्य? तू ठरव. तुझं आयुष्य तुझ्या हातात आहे. शेवटी तुला काय करायचं आहे? तू स्वतःला विचार, माझं जीवन माझ्या मनासारखं जगायचं आहे की लोकांच्या अपेक्षांमध्ये अडकून? जर तुझं उत्तर स्वतःच्या मनासारखं असं असेल तर लोकांचं बोलणं विसरून जा आणि तुझ्या ध्येयावर चालत राहा. भक्ता, निर्णय तुझा आहे. लोकांसाठी जगायचं की स्वतःच्या आनंदासाठी? लोकांच्या भीतीत राहायचं की स्वतःवर विश्वास ठेवायचा? लोक काय म्हणतील याचा विचार करायचा की स्वतःचं आयुष्य घडवायचं? उत्तर तुला शोधायचं आहे. तू कोण आहेस हे तुलाच ठरवायचं आहे.